गोव्यात लोक जेवण्यासाठी जगतात आणि जेव्हा आपण म्हणतो की गोव्यात लोक जेवणासाठी जगतात आणि नेहमी जेवणाचा विचार करत असतात आणि शेजारी पाजारी एकमेकांना नेहमी दुपारी विचारतात, तुमगेर कितें रांदला गो, तुमगेर कितें रांदला गो, म्हणजे तुमच्या घरी कुठचं आज खास स्वयंपाक केलेला आहे. त्यावेळी त्यांना असं अभिप्रेत असतं की नवी मासळी आणलेली असेल किंवा काहीतरी एखादा मांसाहारी पदार्थ असेल किंवा काहीतरी गोडधोड असेल. आणि नेहमी गोव्यातल्या सगळ्या घरामध्ये उत्सवाच्याच दिवसामध्ये असं नाही तर पावसाळ्यातसुद्धा आणि पावसाळ्याच्या पूर्वी आणि हिवाळ्यातसुद्धा काही ना काही पदार्थ नवे नवे लोक तयार करत असतात आणि संपूर्ण कुटुंब त्याची चव घेत असतं. आणि त्यामुळेच आज माझ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला ज्यावेळेला माझ्या सौभाग्यवतीनं मेलिंदानं ज्यावेळेला शेकडो वर्षापासून गोव्यात अत्यंत लोकप्रिय असलेलं बांगड्याचं लोणचं हा प्रकार मला आणून दाखवला आणि म्हटलं की हे बघ आता तू, तुझ्यासाठी मी हे खास केलेलं आहे. सकाळी तू चांगले टवटवीत बांगडे आणून मला दिले होतेस ना, तर मी ठरवलं की हे सगळं मी तयार करेन. तर याच्यात इतका सुंदर मला मसाल्याचा वास येतो. तर मेलिंदा इथे बसलेली आहे, तर मी तिला विचारतोय आता माझ्या पुढे की हे कसं काय तू तयार केलं? आधी बांगड्यांचं तू काय केलंस एकदा ताजे बांगडे मिळाल्यावर?
ते साफ करून घेतले मी, त्याच्यावर मग मीठ आणि हो, तुकडे केले, मीठ आणि
तुकडे केले. हा, पण याच्यामध्ये त्याचं डोकं काही दिसत नाही मला तसं.
नाही, डोके घालत नाहीत आपण.
हां, तर छोटे छोटे तुकडे असे करायचे एका बांगड्याचे आणि त्याच्यानंतर पुढे काय?
त्याच्या पुढे मग काय करायचं, हिंग असतं, मोहरी आणि मेथी.
नाही, याला काही त्याच्यासाठी मग लावावं लागत नाही, लावून ठेवावं लागत नाही?
नाही नाही, ह्याच्या marination is only with salt, म्हणजे फक्त मीठ घालायचं याच्यात आणि काहीच नाही. मॅरिनेशन.
मग पुढची स्टेप काय?
पुढची स्टेप म्हणजे बारीक तुकडे आहेत ना, ते एकतरी भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे तेलामध्ये, नाही तर नाही तळले तरी पण चालेल. ओके. आणि चिंचेचा कोळ असतो बघा, तो घालायचा आणि आलं लसूण पेस्ट आणि हा जो पावडर आहे तो घालायचा, म्हणजे मेथी.
शिजवायचं वगैरे किती वेळ?
शिजवायचं नुसते 5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटाचा पदार्थ तयार होतो का?
आणि मिरची पावडर आणि हळद एवढंच, आणि काहीच नाही त्याच्यात.
तर ही कशाबरोबर खाल्ली जाते गोव्यामध्ये आपल्या? म्हणजे मला माहिती आहे पण आपल्या प्रेक्षकासाठी.
शीतकढी.
शीतकढी आणि चपाती, पोळे.
हो, पाहिजे असेल तर चपाती बरोबर पण आपण खाऊ शकतो. खरं राईस, फिश करी राईस म्हणतो आपण.
उंडे, उंडे.
उंडे पण हो चालेल.
तर प्रेक्षकांनो, आपण बघा आता हे, कारण हे इतकं चविष्ट हा खाद्यपदार्थ आहे की आपण नुसती बोटं चाटत राहाल आणि एकदा कोंकण किनारपट्टीतच नाही तर एकदा महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यात जर हे बांगड्याचं लोणचं पोचलं तर विचार करा की किती लाखो लोकांना त्याचा आस्वाद घेता येईल. तर गोव्याहून शुभेच्छा, बांगड्याचं लोणचं खा आणि आणखी आमचे व्हिडिओ याच्यापुढे बघत राहा.